राजा गोसावी ही व्यक्ती अशी होती ना की इथून कधी विचार केला नाही, इथून विचार केला.
हं.
त्यामुळे मॅन्युप्युलेशन करणं, पैसे साठवून ठेवणं, कोणाला कसं हे करून पैसा काढणं, त्या भोळ्या भाबड्या कलाकाराला कधी आयुष्यात जमलंच नाही. तो माणूस जाईपर्यंत कमीत कमी त्या माणसाच्या जीवावरती पंचवीस ते तीस माणसं जगत होती.
बापरे! म्हणजे हे सगळं घरात सुरू असतानाही?
हो. हो हो म्हणजे बहीण भावंडांना नातवंड होईपर्यंत त्यांनी आपल्यावरची कुठल्याच नात्याची जबाबदारी झटकली नाही, कधीच नाही. तो एक फार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे त्यांची.
बरोबर.
कुठलंही नात नातं असो हं.
हं, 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 हं.
<laughs> मग त्यांच्या रिलेटेड बाय माझ्या आईकडचे नाती असतील, त्यांची नाती असतील, त्यांनी जोडलेली नाती असतील, त्यात सगळं आलं. कधी जबाबदारी झटकली नाही, ते नातं शेवटपर्यंत त्यांनी नेलं. मग असा माणूस लुटणारच ना गं.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
<laughs>
हं, हं, हं.
खरा कलाकार होता तो.
हं. पण असं असतं ना बऱ्याचदा आपण असं म्हणतो आपले बाबा या इंडस्ट्रीत आहेत. आपण राजासारखे जगलोही, पण पडता काळही पाहिला.
हं. हो.
मग असं असताना त्याच क्षेत्रात आपण जावं की नाही? हा प्रश्न कुठेतरी येतो. पण त्यावेळेला तुम्ही इथे येण्याचा, या क्षेत्रात येण्याचा निर्णय एक तर कसा घेतलात आणि ते धाडस कसं केलत?
नाही बघ, मला आकर्षण तर होतं ह्या सगळ्या गोष्टींचं, कारण घरामध्ये वातावरणच ते होतं.
हं. हं, हं.
माझ्या वडिलांची स्वतःची कंपनी होती नाटकाची.
कंपनी होती. हां.
मग कधी काही अडचण झाली की चल शमे तू उभी राहा, चल पाठांतर कर, हा रोल तू कर.
हो?
हं. तर समज ना तू, मी वयाच्या बारा तेराव्या वर्षापासून काम करायला सुरुवात केली. तर म्हणजे बाळकडूच म्हण मला होतं. तर मग मी काम करायची.
हं.
मी माझ्या वडिलांनाही सांगितलं होतं की मला काम करायचं. तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, पण सगळ्यात आधी तू मला राम गणेश गडकरांच्या नाटकातला एक पॅरेग्राफ वाचून दाखव म्हणून.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये ते असं वाक्य होतं लिहिलेलं की चला आपण वल्लभभ्रमणी खेळूया.
हं.
वल्लभभ्रमणी हा एक शब्द आहे आणि मी वाचलं त्यावेळेला की चला आपण वल्लभभर मणी खेळूया.
हं.
तर माझे वडील म्हणाले, ते काय टोपली शमे, ते काय टोपलीभर मणी आहे का? ते वल्लभभ्रमणी आहे, वल्लभभर मणी नाही आहे. <laughs> कळलं तुझं काय होणार आहे, तू या फंदात पडू नको, घरातच बस, असं असं ते झालं.
<laughs> हं. हां.
पण कसं व्हायचं की पुण्यात त्यांचे शोज व्हायचे, शाळा सुटली की मग मी थिएटरमध्ये जायची त्यांचं नाटक वगैरे बघायला.
हां. हं. हं.
झोप आली की तिथे ड्रेपरीचे त्या ट्रंक भरलेले असायचे, त्या ट्रंकवरतीच झोपून जायची.
हं. हं, हं.
सुट्ट्या पडल्या की मग कोल्हापूरला जायचं, शांतकिरण स्टुडिओ, जयप्रदा.
हं. हं.
मग ते शूटिंग वगैरे बघायचं आणि मग त्याच्या त्यांच्याबरोबर ज्या हिरोईन्स असायच्या त्यांच्या त्या ड्रेसिंग टेबलपाशी जाऊन बघायचं काय काय मेकअपचं सामान आहे. मग त्यावेळेचे ते मॅक्स फॅक्टरीचे सगळे स्टिक्स आणि त्यांचं ते मस्करे वगैरे ते ते पापण्यांना लावायचे बल्बपाशी गरम करून वगैरे असं मजा यायची, छान वाटायचं ते सगळं वातावरण बघायला.
हां, हां, हां. हां. हं. <laughs> हं, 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 हं. हं.
तर अ, अ, त्यांनी मला प्रोत्साहन नाही दिलं कधी.
हो?
नाही, नाही. माझ्यासाठी कधी त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला नाही.
पण ते याच्यामुळे का?
कधीच नाही.
कारण बऱ्याचदा ना आता अ, आर्टिस्टना माहिती असतं या क्षेत्रातलं स्ट्रगल काय आहे आणि मग ते आपल्या मुलांच्या बाबतीत बऱ्याचदा ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतात, की जे मला वाट्याला आलं ते माझ्या मुलाच्या वाट्याला नको, मुलीच्या वाट्याला नको आणि मग त्यामुळे ते दूर ठेवतात असं होतं का?
<clears throat> हं, हं, हं. हां.
म्हणजे तुमच्या बाबतीत कसं झालं?
तसं तर काही झालं नाही, पण मला असं वाटतं, की त्यांना वाटलं असेल, की ही कलाकार पूर्ण व्हायला ह्या मुशीतनं अजून बाहेरच आलेली नाही आहे.
हं.
तर अर्ध्या हळकुंडानी असं त्यांना ते करायचं नव्हतं, की त्यांना त्यांचं नाव खराब व्हावं असं वाटत नव्हतं.
हं.
आणि तो काळ पण असा होता, की एवढा सक्सेस पाहिल्यानंतर जेव्हा डाउनफॉल आला आणि त्यावेळेला माझं टीन एज सुरू झालं होतं, तर असं नको की राजा गोसावी थकत चालला म्हणून मुलीला पुढे करतोय, ते त्यांच्यासारख्या स्वाभिमानी कलाकाराला सहन होण्यासारखी नव्हती ती गोष्ट.
हं. बरोबर. हां.
तर म्हणून त्यांनी मला प्रोत्साहन दिलं नाही.
हं, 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 हं.
पण अ, मग मी जेव्हा त्यांच्याकडे इच्छा प्रदर्शित केली, की नाही मला करायचंच आहे काम, तर त्यावेळेला मला आठवतंय आनंद माने डिरेक्टर होते आणि अ, मग त्यांनी सांगितलं, की अ, अ, आनंद भाऊ काम करायचं म्हणते श शमी.
हं. हं.
तर आनंद भाऊ म्हणे, की ठीक आहे, काय मी म्हणे नाही म्हणतोय पण तयार नाही होत आहे, हट्टाला पेटली. तर आनंद भाऊ अ, आनंद माने म्हणाले, की काय हरकत नाही, अ, रंजनाच्या मागे उभी करा मैत्रीण म्हणून तिची. हां, तर मग मी म्हटलं, की अ, अ, छोटासा रोल असेल ना, तर मग पप्पा म्हणाले, की हो, हो, छोटाच रोल तुला, कारण कॅमेरा सेन्स येण्यासाठी तुझी सुरुवात ही ज्युनियरपासूनच झाली पाहिजे.
हं. हं, हं.
मग मला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्याच्यात पाठीमागे कुठेतरी उभं केलं, कुठेतरी गाण्यात हात दिसतोय, कुठे एवढं मोठं तंग तंगडच दिसतंय असं, म्हणजे फारसा चेहरा-बिहराही दिसत नव्हता त्याच्यात माझा.
हं, हं, हं. <laughs> हां.
पण मग मला मी त्यांना विचारलं, म्हणलं असं का केलं तुम्ही? तर मला ते म्हणाले, नाही काय आहे ना, डोक्यात हवा, मेन लीडसाठी जर मी अ, तुला हे केलं तर तुझ्या डोक्यात हवा जाईल आणि तुला त्या अ, औध्याची किंमत राहणार नाही आयुष्यात.
राहणार नाही. हं, हं, हं.
स्ट्रगल हा खालपासून सुरुवात कर, ति-, ति-, तिथून कर, तेव्हा तुला कळेल की काय ह्याच्यामध्ये किती अ, जद्दोजहेद असते आणि किती मेहनत करावी लागते.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे त्यांनी जाणून बुजून माझ्यासाठी क-, कधीही प्रयत्न केले नाहीत.
पण हा तोच सिनेमा आहे ज्याच्यात बाबा आणि तुम्ही एकत्र काम केलं?
येस. बाबा हिरो होते, रंजना हिरोईन होती त्याच्यामध्ये, मेन लीड करत होती.
हिरो, हां. हिरोईन, हां. हां, हां. आणि
अ, शांताराम बापूचा, राजकमलचा हे होता, सिनेमा होता तो.
सिनेमा होता तो. पण अ, त्यावेळेला रंजना स्टार अ, असणार ऑफकोर्स त्यावेळेला, की नवीन होत्या?
रंजनाचा पण हां, तसा दुसरा तिसराच पिक्चर होता तो.
हां, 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 हां.
हां, पण ते काय शांताराम बापूंची अ, वत्सलाबाई देशमुखांची मुलगी आणि इतकी सुंदर, त्याच्या आधी झुंज वगैरे तिचे पिक्चर आले.
हं. हं, हं.
नाही, झुंज नाही, दुसरा कुठलातरी पिक्चर आला होता.
हां.
तर ऑफकोर्स स्टार तर होतीच ना ती.
हं, हं. मग त्यांच्यासोबत म्हणजे आता सेटवर गेल्यानंतर असं असतं ना, मग राजा गोसावींची मुलगी आहे, त्यामुळे थोडीशी एक वेगळी ट्रीटमेंट ऑफकोर्स मिळते.
हां.
तशी तुम्हाला मिळाली होती का? आणि रंजना यांच्यासोबत काही अ, क्षण घालवण्याचा अ, त्यावेळेला अ, हे मिळाला होता, चान्स मिळाला होता?
रंजनाताईला मी खूप अशी म, बघत बसायची, ती तिचे मॅनरिझम्स, कसं ती काम करते काय वगैरे, छान वाटायचं.
हां. हं.
पण अ, तसं काही अ, म्हणजे बॉन्डिंग वगैरे काही झालं नाही, म्हणजे नाही तिच्याकडनं.
हं.
आणि मी तर अगदीच पिल्लू होते, म्हणजे ते तेरा चौदा वर्षाचं वय, काहीच कळत नव्हतं त्यावेळेला.
हं. लहान होतात. हं. हं, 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 हं.
पण एवढं मला कळलं की नंतर सगळ्यात मागे टाकलं गेलं मला. <laughs> खूपच रॉ होते मी त्यावेळेला, मलाच येत नव्हतं काम करता.
<laughs> हां.
<chuckles>
पण असं असतं ना बऱ्याचदा, जसं मला हा प्रश्न स- थोडासा सतावतो की आई वडिलांची दोघांची मतं असतात की मुला आणि त्यांची कधी कधी ती पटत नाहीत, आपल्या मुलांनी कोणत्या क्षेत्रात जावं.
हं. हं.
बऱ्याचदा आईला असं वाटत असतं मुलाने हे करावं, वडिलांना वाटत असतं मुलाने हे करावं.
हं.
मग त्यावेळेला जेव्हा तुम्ही हळूहळू अभिनयाकडे तुमचा कल जात होता तेव्हा आईचा कुठे विरोध होता की नाही नको, कारण तिने कदाचित जवळून या क्षेत्राला पाहिलं असेल आणि अ, त्यात कदाचित कधी होरपळली असेल, कदाचित कधी अ, काही प्रसंग असे आले असेल की नको आपली मुलं इथे नको, तर तसा आईकडनं विरोध झाला किंवा तिचा सपोर्ट कसा?
तसं तर नाही झालं.
हं.
कारण काय झालं की अ, म्हणजे अ, हे असला नवरा नको गं बाई वगैरे ते सगळी गोष्ट वेगळी, पण त्यानंतर खूपच अ, म्हणजे डाऊनफॉल आमचा सुरू झाला.
हं. हां. हां.
आणि मग त्यावेळेला अ, आईचीच इच्छा होती की तू आता काम कर म्हणून, की थोडाफार अ, सपोर्ट मिळेल घराला.
काम कर. हं. हं.
हे अर्थात वडिलांना काहीही माहीत नव्हतं.
हं. हं.
पण मग आई मला मुंबईला घेऊन आली आणि मग मी खूप स्ट्रगल केला त्यावेळेला. पण त्यावेळेचं वातावरण फार वेगळं होतं, कारण मी अगदी बारीक अ, होते आणि तेव्हाच्या हिरोईन्स अशा छान धष्टपुष्ट अशा.
हं.
<chuckles> आणि मग मला ते रिजेक्टच केलं गेलं, टू बी व्हेरी फ्रँकली त्यावेळेला.
<laughs> हं, हं.
मग नाही जमलं माझं काही.